अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्हीच देशाला संविधानही दिलं. भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे, त्यांच्यापुढे वाटतात आम्हाला चंद्रसूर्यही छोटे, चंद्रसूर्यही छोटे.
ला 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 ला. मला बाई राती सपान पडलं भारत रत्न भीमाचं. मला बाई राती सपान पडलं भारत रत्न भीमाचं. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसले रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसले रथात. जणू काही इंग्लंड जर्मनचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा, तसाच भीमराव दिसतोय माझा. पायात बुटाय, डोक्यावर हॅटाय, पायात बुटाय, डोक्यावर हॅटाय, युरोपियन दिसतोय सुटात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसले रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसले रथात. रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाला लावलाय निळाचा झेंडा. रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाला लावलाय निळाचा झेंडा. निळ निळ लोक हाय, त्यात भीम एक हाय. निळ निळ लोक हाय, त्यात भीम एक हाय. कोट्यावधी जण गोतात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसले रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसले रथात. फुलांनी सजलाय चांदीचा रथ, चमचम करतोय वरून छत. चांदीचा रथ हाय, त्याला पण छत हाय. चांदीचा रथ हाय, त्याला पण छत हाय. रथ हा शोभतोय लाखात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसले रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसले रथात.